काल केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे यांनी मुक्ताईनगरच्या पंचायत समितीला कुलूप ठोकले होते आज मुक्ताईनगरचे आमदार चंद्रकांत पाटील यांनी पंचायती समितीला भेट दिली आणि नवीन रुजू झालेल्या अधिकाऱ्यांचे फटाके फोडत स्वागतही केले मुक्ताईनगर शहर हे तालुक्यातील नागरिकांनी केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे यांच्याकडे मुक्ताईनगरच्या पंचायत समितीतील अधिकाऱ्यांच्या मनमानी कारभाराविरोधात तक्रारी केल्या होत्या या तक्रारी घेऊन केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे काल पंचायत समितीमध्ये गेल्या पंचायत समितीमधील अधिकाऱ्यांनी उडवा उडवीची उत्तरे दिली होती उत्तरे हे उडा उडवीची असल्यामुळे केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे संतापल्या आणि अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना बाहेर काढत पंचायत समितीला कुलूप ठोकले आज मुक्ताईनगरचे शिंदे गटाचे आमदार चंद्रकांत पाटील हे पंचायत समितीमध्ये दाखल झाले आणि नवीन रुजू होणाऱ्या अधिकाऱ्यांचे फटाके पुढे स्वागत केले त्यांना शुभेच्छाही दिल्या या प्रसंगी ते माध्यमांशी बोलताना म्हणाले की केंद्रीय राज्यमंत्र्यांनी नवीन पांडा पाडला आहे आता जरी काही अधिकाऱ्यांची गफलत झाली तर मीही देखील यापुढे असेच कुलूप ठोकेन असा टोला आमदार चंद्रकांत पाटील यांनी रक्षा खडसे यांना लगावला आहे पंचायत समितीमध्ये काहीतरी मोठ्या प्रमाणात काहीतरी हालचाली झाल्या उलाढाली झाल्या मान्य मंत्री रक्षा केंद्रीय मंत्री रक्षा होते आणि आरोप झाले होते ते काय काय आरोप होते कसे होते ते पाहण्यासाठी मी आलो होतो कारण पर्यावरण डायरेक्ट कुलूप लावण्यात झालं होतं पंचायत समितीला कुलूप लावल्यानंतर पंचायत समितीचं पूर्ण कारभार बंद पडल्यावर पंचायत समिती सगळे अधिकारी बाहेर काढून कुलूप लावल्या गेले या बातम्या मी आजच्या पेपरला बदलही पाहिल्या कारण मी थोडंसं बाहेर कामानिमित्त किंवा माझ्या ह्याच्या दौऱ्यानिमित्त बाहेर होतो पण आज ते बघितल्यानंतर मग पंचायत समितीला आलो असता मी पुणे दहा वाजता आलो पण साडे दहापर्यंत ओ साहेब आलेले होते आणि काहीच लेखी तक्रारी मला इथे पाहायला मिळाले नाही मी सिंहही बोललो सिंहनशी दूरध्वनीवर बोललो असं त्यांनी सांगितलं की मी आपल्याला भेटतो आणि सांगतो काय तर एक पंचायत समितीच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने वैयक्तिक लाभाच्या ह्या सरकारच्या महाराष्ट्र राज्य सरकारच्या मान्य मुख्यमंत्री एकनाथ शिंदे मुख्यमंत्री देवेंद्र दे फडणवीस दे आणि अजितदादांच्या माध्यमातून खूप मोठ्या प्रमाणात आपल्याकडे योजना आलेल्या आहेत त्या योजना परकुलेट करताना एजन्सी पंचायत समिती आहे आणि त्या पंचायत समितीच्या माध्यमातून खर शेवटच्या माणसापर्यंत त्या योजना गेल्या पाहिजे म्हणून ते खऱ्या अर्थाने पाठपुळा करणे त्या लोकांना योग्य लाभ मिळवून देणे हे गरजेचं आहे अनेक लोक इथे काय करतात पंचायत समितीमध्ये जोर आहे ते बऱ्यापैकी लोकांची मिरवणूक करतात अशा बातम्या आमच्याकडे येतात पण कालच्या दिवशी खऱ्या अर्थाने एक विषय मला आता समजा मी ऐकून विषय येतो ऐक्य विषय ऐकू विषयावर बोलतो आहे मला कन्फर्म नाही आहे पण त्याच्यावर मी बोलतो आहे की पंतप्रधान आवाजचे घरकुलांचा टार्गेट कमी आला आणि त्याच्यावरून उन, लोकप्रतिनिधी संताप झाला तर ते पंतप्रधान आवाजचं टार्गेट हे मला माहिती माझ्या माहितीनुसार हे जिल्ह्याहून किंवा राज देश केंद्राहून राज्याहून येतं आणि त्याचं फॉलोअप हे फक्त हे करत असतात त्याच्यामुळे त्या संदर्भात संदर्भातली काही गलत झालेली दिसते आहे मला शेवटी टार्गेट जेव्हा पंचायत समिती त्या पंचायत समिती खाली जाऊ टार्गेट त्या त्या गावातून ते कामं करून घेत असते योग्य लाभार्थ्यांना लाभ भेटला पाहिजे हा मुद्दा बरोबर आहे पण टार्गेट कमी आलं त्या संदर्भात वरती केंद्राकडेच भांडलं पाहिजे त्याचे पैसे येत नाही याच्यासाठी केंद्राकडे भांडलं पाहिजे एस बी एमचे पैसे स्वच्छ भारत मिशनचे पैसे वर्षानुवर्ष वर्षान आलेले नाही आहे त्याच्या वर्कटर होत नाही प्रशासकीय मान्यता होत नाही आहे किंवा अनेक आता तुम्ही जर बघितलं दलित वस्तीचे कामं ग्रामपंचायत पातळीवर जे आलेले आहे त्यालाही फळ जर असल्यामुळे त्याची ऑर्डर होत नाही प्रशासकीय मान्यता आलेली आहे तर याच्यासाठी लोकप्रतिनिधी वरच्या पातळीवर भांडलं पाहिजे मला असं वाटतं पण कालच्या दिवशी एक नवीन फांडा जो पडला कुलूप लावण्याचा <प्रणारागा> तो इतका चांगला पॉयंटा पडला की आमच्या वरिष्ठ नेत्यांनी किंवा यांनी केल्यामुळे आता उद्यापासून काय पण झालं तर चंद्रकांत पाटील पण कुलूप लावेल आणि कुलूप लावण्याच्या माध्यमातून नाही मिळवण्याचा निश्चितच प्रयत्न करेल खऱ्या अर्थात कुलूप लावणं हा चांगला मुद्दा नवीन प्रचलित काय त्याप्रमाणे आला आता अरे कुलूप लावल्यानंतर सगळं चांगलं झालं मॅडमलाही सक्तीच्या रजेवर पाठवलं पण का पाठवलं हे मला माहीत नाही आहे मी माहिती घेण्याचा प्रयत्न करतो पण मिळत नाही आहे पण मग आता तशा पद्धतीत येणाऱ्या काळामध्ये थोडंसं मी काही झालं की अनेक म्हणजे मी जसं करेल तसे प्रत्येक पदाधिकारी प्रत्येक पक्षाचे विविध पदाधिकारी यांच्या समितीला क्रूप लावतील आणि न्याय मिळवण्याचा प्रयत्न निश्चित करतील भाऊ आज आपण आले परंतु साडे अकरापर्यंत अधिकारी व काही कर्मचारी हजर नव्हते त्या बाबतीत त्यांचं काही नाही होऊ शकत कारण ते व ते शिफारशीवर आलेले आहे जे शिफारशीवर आलेले नाही आहे जे कर्मचारी विचारे इन पार्शल आलेले आहे त्या कर्मचाऱ्यांच्याच बाबतीत असं होतं असं माझी स्वतःचा समज आहे तो समज गैरसमज असू शकतो पण आता साडेनऊ त्यांना काल सात वाजता ऑर्डर भेटल्यावर ते नऊ वाजता आले पाहिजे कारण कायदेशीर त्यांचं रुटीन काम का साडेसार साडे नऊचं मी त्यांना सत्कारही केला कुलूप जिलूप लावला नाही कारण मी कायदा मानणारा माणूस साहेब क्रूप लावल्यामध्ये मला काही स्वरास्य नाही आहे मग त्यांचा सत्कार केला पहिलाच दिवसा सत्कार झाला पाहिजे फटाके फोडले सत्कार केला आता चौधरी साहेब आले अतिशय पारदर्शक आणि प्रामाणिक काम करतील प्रत्येकाच्या घरापर्यंत जाऊन काम होईल योजना दूधच्या माध्यमातून आता आम्ही सरकारने योजना दूध दिली की त्या त्या गावामध्ये त्या त्या घरापर्यंत महिला भगिनी असेल तरुण मुलगा असेल पंतप्रधान कौशल्य योजनेच्या माध्यमातून त्या तरुणांना तिथे लाभ कसा मिळेल या सगळ्या योजना हो एकत्र होऊन त्या पद्धतीचा व्यवस्थित पद्धती काम ते साहेब करतील अशी मी त्यांना शुभेच्छाही देतो कारण आपल्या शाळेंची खूप दूरदर्श आहे शाळांच्या बी इमारती दुरुस्त झाल्या पाहिजे सरकार प्रयत्न आहे केंद्राच्या माध्यमातून फरतील शिक्षकांची बी जे थोडीशी होती आपण शिक्षक खूप मोठ्या प्रमाणात मी मधल्या भांडून शिक्षक आपल्याकडे फुलफिल केलेले उलट आता ते ॲक्सेस आहे पण अशा ठिकाणी सगळ्याच पंचायतसितीय स्तरावर जे जेवढ्या योजना आहे तेवढ्या योजनेचं काम चांगलं होईल असं मला वाटतं आहे आणि रुर्बन मशीन म्हणजे माझ्या माध्यमातून ग्रामपंचायत कोथडीमध्ये ज्या दोन बिल्डिंग उभ्या राहिल्या त्याची माहिती मी त्यांना मागी दिली आहे ती माहिती मला आता मिळेल त्या बिल्डिंग मी लगेच त्या वारकऱ्यांच्या त्यांच्या ह्याच्यात कशी जात आहे कशी होईल तोही मी प्रयत्न करेन पुढील रिपोर्टर कैलास कोळी के न्यूज जळगाव आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता दूरध्वनी क्रमांक नाईन एट थ्री थ्री टू थ्री फाय झिरो डबल वन त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल आय डीवर देखील संपर्क करता येईल